इथं बरं पाहिजे. अगं, तिथं त्या खंडोबाच्या पायऱ्या चढतात मग.
बसलेले आहेत पण नाही, इथं फोटोशूट चालू आहे. आणि काय झाले संपलं तिथे, झाले संपलं तिथे. अहो अख्खा बूट चलून चलून गेलाय माझा, गड काय संपला नाही.
बघू बघू दाखव.
हे बघा की कसं झालंय बघा.
कर नका काय फालतूगिरी आलं काय तुम्ही?
तर मित्रांनो कसे आहेत, बरेत का? आर सी तेवीस मराठी ब्लॉग मध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो वैराटगड trekking ब्लॉग, तर हे दुसरा पार्ट आहे, नक्की बघा आणि कसा वाटतो तो नक्की कमेंट मध्ये सांगा. तर चला तर मग आता ब्लॉगला स्टार्ट कर. तर मित्रांनो माझ्या आयुष्यातला पहिला हे गड आहे trekking ला. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच या गडावर आलतो, वैराट गडावर, आणि shravani Solaskar या टीम सोबत. त्याच्यामुळे thank you so much Shravani ma'am, कारण की मला तुम्ही तुमच्यासोबत घेऊन आल्यामुळे trekking साठी.
इथे ह्या दगडा पाहिजे, ह्या दगडा पाहिजे म्हणजे कसं
नको नको पाणी टाकू नको. वेदांत वेदांत आहे वेदांत.
हा हा बरी आहे.
आली फायनली. ते बघा बेड. तर मित्रांनो करण दादा खूप फास्ट वैराटगड चढू लागला, कारण की त्यांना आधी पण trekking केलेली आहे. तर वैराटगड चढणं बघू शकता तुम्ही किती अवघड आहे. मी इथपर्यंत कस तरी पोहोचलेलो आहे.
रितेश पहिल्यांदाच येतोय ना trekking ला?
हो पहिल्यांदाच.
कसं वाटतंय?
लय भारी वाटते. मी ते ट्रॅक्टर मधून येताना मग म्हणलं अशी कशी ट्रेक राहते का ट्रॅक्टर मध्ये. तर मित्रांनो वैराटगड चढताना पण प्रसन्न दादाची मजा चालूच होती. तर बघू शकता तुम्ही ब्लॉग मध्ये खूप मजा केलेली आहे प्रसन्न दादाने. ब्लॉग कंटिन्यू बघा.
तिथून इथपर्यंत एकटी
यार चला.
माने
आली, हात पण न लावता.
ए माने
हो का, बरं चालतंय, ये समोर
एकटी आली, एकटी. तर इथून पण एकटी जाणार आहे, कोणाचा सपोर्ट न घेता.
चल. तर मित्रांनो वैराटगड पार्ट टू कसा वाटला ते नक्की कमेंट मध्ये सांगा, आणि तुम्ही बी आमच्यासारखीच अशी मजा केली का trekking मध्ये ते पण कमेंट मध्ये नक्की सांगा.
दोरी बिरी घ्यायला पाहिजे होती आपण.
दोरी तुटले तर विषय व्हायचा. या हळूहळू एक टप्पा अजून वर येतंय हळू.
आली आली.
येतंय आता इकडनं जाऊ कडे. तिला पाठव शरद झाला वर गाडकडं डोक्याला आणि अक्षयकडे.
तर मॅम चढत आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
मला माहिती नाही या
ओय शपथ, मी कशी आली आहे मला माहितीये. कुणाला माझं काहीच पडलेलं नाहीये.
या वैराटगडची अशी खासियत वगैरे काय?
पाच पांडव इथनं गेले.
पाच पांडव इथून घेऊन गेलेले आहेत.
सगळ्यात पहिले तुम्ही आले,
येस, वेदांत आणि मी.
तुम्हाला मानलं पाहिजे.
अरे अजून इथं काहीच नाही, अजून पुढे आहे, तिथं शेवटी असेल कदाचित.
व्हायचंय का
ते बघ तिथं जायचं वर तर हा, येस.
त्या ह्याच्यावर का?
मला आधी असं वाटलं ती ही एवढी टेकडी आहे ना, हा एवढाच गड आहे संपला.
वा.
अजून एवढा आहे.
मला पण तेच वाटलं म्हणून मी विचारलं सरांना आल्या आल्या की झालं ना सर, एवढंच आहे ना? नाही.
होय. बघ ना केवढा आहे.
तुम्हाला. तर मित्रांनो खरी मजा आता तर चालू झाली. नेमकं तर आम्ही वैराटगड चढलो होतो आणि छोटासा डोंगर चढून वरती आलतो.
दोन हजार
बघू शकता वै- कोणता गड आहे? वैराटगड चढतोय आम्ही. तुमच्या सोबत समोर गेलो.
चढतोय म्हण.
त्यांच्या नादाला लागू नका, त्यांची येते त्यांचे आहेत लोक त्यांच्या संग.
त्याची बंडे कर नका काय फालतूगिरी आलं काय तुम्ही?
अरे रितेश तुला काय त्याचा फॅन करून राखतो तुला वर मारलं.
आता जे काय झालं ह्या दोघांचं झालं, आपला काय संबंध नाही.
मला मला काय चिटकतंय तिकडे जाऊन चिटका ना.
एक असाच मागे काय झाले
ते राहू दे.
तर हे आधीच येऊन इथं बसलेत बघू शकता आणि अर्धे चढतातच.
खराब झाल्यावर कळेल ही काय माहिती ना
ते गड बघा, तिथं जायचं आम्हाला. वैराटगड चढताना आम्ही चहा पण आमच्या सोबत घेतला होता, कारण की मधामध्ये थांबून कुठंतरी चहा पिण्यासाठी चहा पण आमच्या सोबत होता. मॅम पाऊस आलेला आहे आणि <laughs> छत्री उघडून बसलेले आहेत, पण नाही इथं फोटोशूट चालू आहे आणि काढणार का अरे काढणारच काय भाई आपल्यातला.
कमॉन कमॉन, काय फालतूगिरी आहे? मी हजार वेळा सांगितलंय trekking ला आल्यावरती कचरा करायच नाही, फालतू लोक. काय सापडलंय मला? वाघाची विष्ठा. वाघ इथंच कुठेतरी असू शकतो. ते बघ, यार, पा-
तर मित्रांनो आम्ही बारक्या बारक्या वाटाने चालत आहे, बघू शकता तुम्ही.
प्रसाद गुहेत गेलाय.
पडशील हळू.
आता ब्लॉगच्या नादामध्ये मी पडत होतो, पण कंटिन्यू ब्लॉग घेणार आहे मी. आणि कसं वाटतं तो नक्की कमेंट मध्ये सांगा आणि बघत राहा आमची मज्जा सगळी.
अहो, प्रसाद तिला हिडन जेम दाखवाय गेलाय.
आता दम लागलाय त्याच्यामुळे मी असं बोलतोय.
हे बघ कसा दगड आहे खाली, पडशील.
बघा. असं दगड बिगड काय असं वाटत येत असते, त्याच्यासाठी अं, गड चढा पण बघून चढा, एवढंच माझं सांगणं आहे तुम्हाला.
तर भूत उभं राहिलं बघ.
आणि हे बघा कसं आहे, भारी आहे.
जाळे नको आहेत, चाळे नको आहेत माने.
चलो फिर आता आम्ही जाणार आहे पुढे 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 पुढे. बघा तुम्ही.
नाव आहे रे का?
अरे बृहण काय नाही
भूताची गुहा बाई प्रसादची बुवा.
नको रे. ए तो करण कुठं हरवला?
करण मागे राहिला म्हणजे
तर मॅम बघू शकता. मॅम कसं वाटतंय चढताना?
करण झुडपं दाखवतोय.
मॅम चढताना कसं वाटतंय?
माग माग चालू नको, जाशील तसाच खाली.
नाही
मला असं बाई, आम्ही लहानपणापासून खूप सारे trekking केलेले आहेत आणि इकडे खूप सारे डोंगर आहेत, किल्ले आहेत, गड आहेत.
बघू शकता तुम्ही कसं चढतो.
माणसं इथं.
मी म्हटलं बी सेफ गर्ल्स, गडापेक्षा इथं माणसं डेंजर आहेत.
हा पुन्हा पुन्हा ते काय सॉरी सर प्लीज
दहा दहा वेळा मी टेक देणार नाही.
काय असेल ते एकदा
please.
फालतूगिरी डायलॉग इथं एवढ्या एनर्जीने बोलतोय चढता चढता त्यात बीओ डबल.
फालतूगिरी
हा डबल.
मी म्हटलं बी सेफ गर्ल्स, गाड्यापेक्षा इथं माणसं डेंजर आहे ती, त्यामुळं हा गड काहीच नाही, माणसं आमच्या दिलेले. तू पुढं बघ, इसकडशील माझ्या नाव येईल.
कामाला ये.
तर हे दादा आम्हाला गाईड करतात वैराट गडाच म्हणजे काय म्हणतात वैराटगड.
वैराटगड.
बघू शकता येण्यासाठी हे दोघ जण आम्हाला इथे गाईड करतात या गडासाठी, म्हणजे कुठून रस्ता आहे कुठून नाही. <laughs> आशिष सर आणि संकेत सर आणि प्रसाद सर.
यांच्या स्पीडने जर चालत बसलो ना आपण वर शिवून खाली आलो तर ते रस्ता स्ट्रेट हो आपण trekking असं
खरंच सर, आता थांबणंही बरोबर वाटत नाही सर. आपला एक ग्रुप जाऊ दे पुढे.
तर मित्रांनो अनुष्का दिदी गाडीहून पडून तिच्या पायाला लागून सुद्धा ती आमच्यासोबत trekking ला आलती, म्हणजे तिला किती उत्साह आहे trekking साठी. तर मित्रांनो वैराटगड चढताना खूप मजा येऊ लागली. हा थोडासा गड अवघड होता पण खूप मजा होती, कारण की shravani Solaskar पूर्ण टीम आमच्यासोबत होती म्हणल्यावर मजा तर येणारच.
वयाच दाखवायला लागेल, वेदच दाखवायला.
बघू त्याची पण पाठी दिसेल की म्हणलं ना लगेच चिडतंय बाळ माझ्यावरती. काय आलं सोनू? जाऊ दे, आपण आहे ना, आपण आपण ह्यांना बोलू.
बाबूला काल सोडा. मी म्हणतो मॅडम ना पुढे जाऊ द्या.
हा पोरगा आहे त्यो.
तूच बोलूनच म्हणले.
लहान भाऊ आहे रे माझा.
हम्म, दिसला.
माने पुढे चला, मागे राहून घ्या, मागे करू नका आमचे. हा. बोलल्यावर राग येईल मग. हा बोलल्या कळलं ना?
तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवीन नवीन ब्लॉग मी चॅनलवर टाकणार आहे.
एक्स्ट्रीम लेवलचा ट्रेक चालू झालाय.
घायटा घालू नका, कारण आलाय पायथा. घालू नका घायटा, आलाय तो.
तर मित्रांनो आता तरी फक्त वैराटगड पायथा आलेला आहे, आणखीन गड खूप लांब आहे.
दीड तासाची वामन कुक्षी घ्यायचंय आणि आणि त्याच्यानंतर मग
वाटेत बामणा कुक्षी.
त्याच्यानंतर
चहा. हे बघा पायथा, तिथं पायथा लिहिलेलं आहे, पायथा आलेला आहे ते बघ कसं.
त्याच्या वा देवा.
इकडे हे कशाचं मंदिर आहे?
बस जरा यार.
देवाचं
वैराटगडाच्या पायथ्याखालीच एक छोटस मंदिर होतं, तर ते मंदिर तुम्ही बघू शकता कसं आहे.
त्यांच्या टायमिंगला
जे असतात ना मग पायरेदार चौकीदार ते तसे येते.
हा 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 चार पाच आहे रे.
प्रत्येक घाटात मंदिर असते.
गार्डन म्हणजे थोडक्यात डोंगराच्या डोंगरात पडले.
कोणाचं? हो साहेब.
आमची ते बापूजी भाऊ म्हणून रात्री ते नाही का चालताना दिसतात लोकांना.
तिथे कोणतरी दिसतंय का तुम्हाला?
क्यों केसरी?
कसं ठेवायचं?
चला बोला, चल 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 चल.
एस डी कशी बस.
चला पटकन.
सर,
आताच बस ना आम्हाला इथे सोडलेलं आहे, इथनं आता वर चाललो.
चेहऱ्यावर टेन्शन आले, चेहऱ्यावर टेन्शन.
त्या भागात चूक गेलं.
अरे इथनं जायचं कसं?
या साईडने विपुल आला तिकडनं.
विपुल विपुल आला तिकडनं.
विपुल आला.
विपुल आला पॅन्ट फाडून.
काय सर?
चांगलं सांगितलं.
ए मॅम ना पकड.
मॅम आयु मॅम.
विपुल विपुल विपुलची पॅन्ट फाटली, विपुलची पॅन्ट फाटली, विपुलची लक्ष ठेवा.
बघा इकडे.
ते ब्लॉग मध्ये लक्ष ठेवा, पॅन्ट फाटली.
ब्लॉग वाला कुठे आहे? विपुलची पॅन्ट फाटली, घे त्याला.
करण कॅच. करण.
शपथ, मी कुठल्या साईडला गेले?
या या ते नाही पडलं तर हे जर मी वरती जातो, तुला वरती घेतो.
चुकीच्या साईडला गेले मी.
तू इकडून ये.
तर मित्रांनो, अनुष्का दिदीला वैराटगड चढताना खूप त्रास होऊ लागला, तरी पण ती वैराटगड चढत होती.
ए, मला धरा, मी पडीन, मी हसून हसून मरीन. आणि असले जोक वर ऐकायला भेटले तर मी खरंच जीव दिला. आता जाऊ मग चिठ्ठीत कोणाची बी नाव लिहिन.
चिटकुले होता.
एकतर चढा ती चढा, डोकं हलवा ते हलवा, त्यांनी असले चुटक एवढं टॉर्चर मी एका दिवशी जर नाही करू शकत. मला द्या पण लगान चुटका. तू तर ऐकू नको बाबा.
काय जोक?
तुझं अजून लय वय लहान आहे, असलं ऐकू नको.
काय मारला काय सांग तरी.
बोल बोल.
मी असं बोलत होते, मी फिरायला आली आहे मेंटल हेल्थ सुधारण्यासाठी, पण फिरायला आल्यावर समजलं की फिजिकल हेल्थ पण.
मी असलं नाही ऐकू शकत, शपथ मी.
रील खराब केली आणि तर ते.
नाही, उलट ती रील चांगली झाली.
चला दादा, चार डोक्यात घाला माझ्या, पण मला हे असलं काय
पाणी बॉटल कुठे?
चला लवकर.
कसं कसं कसं? अरे ओ, ब्लॉग मेकिंग वरती पाच दिवसाचं वर्कशॉप घे, ह्यो बंदच कर. हे असंच.
हिला गड चढता येत नव्हता, तरी पण ही trekking ला आलेली आहे. बघू शकता तुम्ही, हिला असं आम्हाला लंगडत लंगडत वरती न्यावं लाग लागलं आणि खूप म्हणजे खूपच अ, त्रासदायक होऊ लागले त्यासाठी गड चढणं. गड चढताना आम्ही दोरी पण सोबत नेलती, कारण की मधामध्ये कुठं दोरी लागेल आम्हाला माहीत नव्हतं, म्हणून आम्ही गड चढताना दोरीसुद्धा आम्ही सोबत नेलती. आणि त्या दोरीचा खूप भारी म्हणजे गड चढताना त्या दोरीचा आम्हाला एकच काम आलं, म्हणजे जिथे घसरायची शक्यता होती तिथे आम्ही दोरी बांधून वरती गड चढू लागलो त्या दोरीच्या साह्याने. लोळत बिळत ही गड चढू लागलेला खूप म्हणजे खूपच त्रास होऊ लागला गड चढायला. बघू शकता, लंगडत गड चढत आहे ही.
बघू. आई शपथ, आता दोन्ही बाटल्यावरती विचार मला.
ठीक आहे का? येऊ दे का?
अगे त्यो रितेश आणि हे तुमच्या केसा पडतील बरं का आता समची.
ए चलो, कोण राहिले?
फायनली दोरीला चढून मॅम आलेले आहेत वरती. पाऊस नाही, पाऊस चालूच आहे थोडा थोडा.
जोरात पाऊस आलेला आहे. आदिवासी लोक आलेले आहेत. आदिवासी
आदिवासी जमात.
हे तू कधी गेला ना trekking?
फर्स्ट टाइम सर माझा. आई शपथ.
मग फर्स्ट.
चालायचं मला काय हे आ- हेच नाही.
अनुभव नाही, अनुभव.
माझं पण.
आमचं नशीब आहे, प्रसाद माने आमच्या सोबत आहे.
दादा किती राहिले आता? किती राहिले आणखी?
एक तिकडी.
एक टिकडी.
अरे तू ऐक ना भाई, मी एकुलता एक आहे बापाला नाही होत आता.
विपुल दादा काय वाटतंय?
लास्ट टाइम माझा बिन टिकडीचा बिन.
लास्ट म्हणजे याच्यानंतर येणार नाहीत का तुम्ही?
एंड.
एवढ्यासाठी पार्ट्या कमी करायच्या.
Sorry ma'am, sorry, extremely sorry.
आडवं आडवं.
इथून मी बघू शकतो तुम्हाला प्लीज.
अरे नाही प्रसाद,
कसं चढायचे?
आडवं चालायचं.
अहो सर, एक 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 डोंगर म्हणून म्हणून तुम्ही इथपर्यंत आणले.
ते वर रील करा रे. त्यांचं अं, इच्छा गेली होती की नको पुढे जायला, पण शेवटी म्हणजे हाच तो थांबा आहे की जिथे त्यांना असं वाटलं की इथून नको पुढे जायला, बाद झालं, पण तरी सुद्धा ते पुढे गेले.
ते कोण?
प्रसाद माने.
थोर व्यक्तिमत्व.
आता ऑलमोस्ट
बरं त्यांची आत्मा इथे नाहीये.
दीड दोन तासाचा ट्रेक करून आलोय आणि अं, हे व्यक्ती मला घेऊन आले, तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की आता आलोय, आता इथं काय, हे काय, कशासाठी आलोय?
इथे नाही, वर जायचं आपल्याला.
तुमचं तिकीट कमी करायचं, माझं हाय ते वाढवायचं पडलं, तुम्ही मला काय घेऊन आले तिथे?
अरे नाही, जरा तू इथे येऊन गेला असं काहीतरी होऊन जाईल ना, काहीतरी लोकांच्या लक्षात येईल.
चक्कर आने लगे.
अजून तिथं जायचं भरती.
ए शिंदे कुठे?
शिंदे.
शिंदे काय झालं?
पण अनुष्काची एनर्जी मानली पाहिजे, पाय तुटला तरी आले.
माझ्या पायात माझे साथ देत नाही.
ते म्हणतात पाय तुटला तरी.
मागे ती लाव की.
खरंच आहे. नाही, तिची एनर्जी आहे ना.
मला वाटलं म्हणणं थांबत.
आता इथनं पुढे सांगतो तुम्हाला ऐका.
मालवणची मासोळी.
आता असा सुळका नाहीये, हा शेवटचा असा नाहीये बघा, असं चालायचं आडवं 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 आणि वर, असं चढायचं नाही.
आलंय आलंय.
आणि आम्ही जाता जाता अडवू.
थोडक्यासाठी आलंय.
आलंय आता. नका.
वेदांत बघू शकता तुम्ही, एकटाच मस्त लगे गड चढत होता. कुणी कोण बी जाऊ लागला, कुणी कोण बी रस्ते काढत होता. ते लास्टला अनुष्का दिदीला पाटकोळीवर घ्यास लागलं, कारण की तिचा पाय खूप दुखत होता. बघू शकता तिला अक्षय दादाने पाटकोळीवर घेऊन अर्धा गड चढलेला आहे.
बघा बूट बघा, जा अख्खा बूट फाटलाय, पण गड काय संपला नाही, एवढं दमलाय.
आणि सर फक्त म्हणतात काय काय म्हणतात? झाले संपलं तिथे, झालं संपलं तिथे. अहो अख्खा बूट चलून चलून गेलाय माझा, गड काय संपला नाही.
बघू बघू दाखव.
हे बघा की कसं झालंय बघा, फक्त पाय राहिलाय आणि वरचं कवर थोडं राहिले. आता हे बी गेलाय कामातून. पण ब्लॉग कंटिन्यू बघा. आणखीन गडावर पोहोचलो नाही आपण, गडावर पोहोचल्यावर बी घेणार आहे मी. लय दम लागला आता.
तर मित्रांनो वैराटगडाच्या पायथ्याखालीच असे दोन छोटासे तळ होते आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही, खतरनाक दिसत होता वैराटगडापासून आणि तळे बघू शकता तुम्ही.
वाटले की
काय कोणते हे का हे दिसत कोणते?
हा. सहा दगड आहेत सोन्याची,
निघतच नाही.
कितीतरी वर्षापूर्वी सोन्याने टाकलेली आहेत.
हा म्हणजे राजा महाराजांची का?
अरे ही सोन्याची दगड आहेत सहा, खूप वर्षापूर्वी.
हो. बरं, ही काढू शकतो की नाही?
नाही, निघतच नाही.
निघत नाही. ओके.
प्रसाद दादा पहिल्यांदाच trekking ला आलता म्हणून त्याला खूप कंटाळा आलता, कारण की त्यांना पहिल्यांदाच trekking ला आलता ना.
आणि यात सोनीचे दोन दगड आहेत.
तर मित्रांनो आता वैराटगडात चढण्यासाठी थोडंसंच होतं आणि तिथेच वैराटगडावर दोन मधुमक्खीचे पोळ होते, ते खूप मोठाले होते, कारण की तिथे जर आवाज केला असता तर ते मधुमक्खीचे पोळ आमच्या अंगावर आले असते, म्हणून आम्ही शांततेत तिथून बाहेर निघालतो.
दिसलं का?
मुख्यदार लिहिले की काय? मुख्यदार. इकडून जायचा रस्ता गडावर.
तर मित्रांनो वैराटगडाच्या आम्ही महाद्वारापाशी आलेलो होतो आणि तिथून आता आम्हाला जायचं होतं मधामध्ये. लगेच मधामध्ये गेल्यावर बघू शकता तुम्ही एक मंदिर होतं महादेवाचं, फर्स्ट क्लास. लगेच त्याच्यात महादेवाची पिंड होती आणि लगेच तिथे अक्षय दादांनी थोडासा शंख वाजवला महादेवाच्या मंदिरामध्ये.
तर मित्रांनो वैराट गडावर आलेलो आहेत आम्ही, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो वैराटगडाचा वरतून तुम्ही बघू शकता किती खतरनाक दिसत आहे लुक आणि वैराटगडावर आम्ही पोहोचलेलो आहे फायनली.
बघा, अहो बघा बेड आहे, मस्त आरामात झोपायची व्यवस्था. हे बघा.
तर अशा रीतीने आमची वैराटगड ट्रेक कंप्लीट झालेली आहे. Thanks to Sahyadri Pride, thanks Sanket, thanks Akshay, thanks Karan, thanks Prasanna, thanks Prasad Mane आणि thank you thank you very much सगळे अं, प्रेक्षक बघतायत ते. सबस्क्राईब करा आरसी ब्लॉग.